अ, तुम्ही म्हणाले होते की महाविकास आघाडीतून सत्तेमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील. याबाबत नाना पटोलेंना विचारले असता ते म्हणाले की शरद पवार किंवा उद्धव ठाकरे असं म्हणाले तर आम्ही ते गांभीर्याने घेऊ, अन्यथा आम्हाला ते याच्यावर विचार करण्याची गरज नाही, नंतर ठरवू.
बरोबर आहे. दोन हजार एकोणीस साली ही मीच म्हणालो होतो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री.
ठीक आहे, पण.
लाडकी बहीण योजनेसाठी.
पण एक लक्षात घ्या, नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीतलाच मुख्यमंत्री होईल, पण त्यांच्यासमोर कुणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षाचा त्यांनी समोर सांगावं, म्हणजे माझं काय अडचण नाही आहे. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल, या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचं आम्ही स्वागत करू. पण नाना पटोले आमचे मित्र आहेत, त्यांची अडचण मी समजू शकतो, सगळ्यांची समजू शकतो. मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतो.